नमस्कार, झकास रेसिपीमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. तर मंडळी, आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे शेवग्याच्या शेंगांची आमटी. तर ही माझ्या आईची रेसिपी आहे. जशी आई बनवत होती अगदी तशीच मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. फरक एवढाच आहे की आई चपाती किंवा भाकरी झाल्यानंतर चुलीमध्ये जो हार राहतो त्या हारावर ह्या शेंगा भाजून घ्यायची, पण मी गॅसवर शेंगा भाजून घेत आहे. तर शेंगा आपल्याला सगळे व्यवस्थित भाजून घ्यायच्या आहेत. शेंगा एकाच ठिकाणी अशा भाजून घ्यायच्या नाही, सगळीकडे व्यवस्थित शेंगासारख्या फिरवत राहायच्या आहेत आणि फिरवून आपल्याला शेंगा भाजून घ्यायच्या, म्हणजे एकाच ठिकाणी शेंग जास्त जळली जाणार नाही आणि व्यवस्थित सगळीकडे भाजली जाईल. तर हे बघा, इथे मी सर्व शेवग्याच्या शेंगा व्यवस्थित भाजून घेतल्यात. हलकीशी थंड झाले की ताटामध्ये ठेवलेली आहे, सोलून घेतली शेंग. आता या शेंगामधील बिया काढून घ्यायच्या आहेत आणि यातला जो गर आहे तो चमच्याने असा काढून घ्यायचा आहे. माझी आई काय करायची, शेवग्याच्या शेंगा भाजायला घातल्या की त्यामध्ये एक बटाटासुद्धा चुलीत घालायची भाजायला. शेवग्याच्या शेंगाची आमटी करतो ती थोडीशी पातळ व्हायची म्हणून काय करायची, एक बटाटा घालायची भाजलेला, म्हणजे व्यवस्थित भाजी किंवा आमटी चांगली मिळून येईल म्हणून ती घालायची. पण मी आज बटाटा न घालता पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेलच काय घातलेलं आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. तर पूर्ण शेवग्याच्या शेंगामधील मी गर काढून घेतला आहे. आता आपण लगेच आमटीला फोडणी देऊन घेऊया. सगळ्यात पहिलं कढईमध्ये 2 पळी तेल घालायचं. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची, मोहरी तडतडून द्यायची. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचं. जिरे मोहरीची छान फोडणी बसली की यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि कांदा चांगला परतून घ्यायचा. आता कांदा चांगला परतला की यामध्ये वाटण घालायचे, लसूण, खोबरं, कोथिंबीर, अद्रकचं वाटण घालायचं आणि हे वाटण चांगलं मीडियम गॅसवर व्यवस्थित परतून घ्यायचे. वाटण छान परतलं की आमटीलासुद्धा चव छान येते. आता वाटण चांगलं परतले, आता यामध्ये एक टोमॅटो घालायचं आहे. मी इथं टोमॅटो घातला आहे, माझी आई अजिबात टोमॅटो घालत नव्हती, पण मी घातला आहे. मला आमटीमध्ये टोमॅटो आवडतो म्हणून मी टोमॅटो घातला आहे. आता यानंतर यामध्ये काही मसाले घालायचे आहेत. हळद, काळा मसाला, धना पावडर, गरम मसाला आणि एव्हरेस्ट मटण मसाला घातला आहे मी. तर माझी आई घरकुलचा मटण मसाला घालायची. आता हे मसाले चांगले परतून घ्यायचे आणि मसाले तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तुमचा तिखटाचा अंदाज किती आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये मसाले घालू शकता. यानंतर यामध्ये जो शेंगाचा गर काढून घेतला आहे तो घालायचा आणि हलकासा परतून घ्यायचा फोडणीमध्ये. आता लगेच गॅस बारीक करायचा, यावर झाकण ठेवायचं आणि फक्त 5 मिनिटासाठी आपल्याला हे असं ठेवायचं आहे बारीक गॅसवर. 5 मिनिट झालेले आहे. तर बघू शकता हलकंसं याला तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये मी पाणी घातले, तर पाणी मी इथे 1 ग्लास घातलं आहे. तुम्हाला किती आमटी बनवायची आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी कमी जास्त करू शकता. तुम्हाला आमटी किती पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घाला. आता फुल गॅस करायचा आणि या आमटीला आपल्याला एक उकळी येऊन द्यायची आहे. पण ही आमटी थोडी पातळ वाटत आहे, तर मी तुम्हाला अगोदरच व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की शेवग्याच्या शेंगा भाजताना माझी आई चुलीत बटाटासुद्धा भाजायला घालायची, कारण त्यामुळे आमटी छान मिळून यायची बटाटा घातल्यामुळे. तर मी बटाटा भाजून न घेता यामध्ये मूगडाळ भिजून घातलेली आहे थोडीशी, चवीनुसार मीठ घातलं आणि मूगडाळीमुळं काय होतं, आमटीला छान अशी मिळून येते. शेंगदाण्याचं कूट अजिबात घालायचं नाही, फक्त आपल्याला यामध्ये मूगडाळ घालायची आणि 15 मिनिट अशी शिजून घ्यायची आहे. आणि 15 मिनिटात मूगडाळसुद्धा छान शिजली जाते, त्यामुळे आमटीसुद्धा मिळून येते. तर 15 मिनिट झालेले आहेत, बघू शकता आमटीला तरीसुद्धा छान आलेली आहे. आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि आमटी बघू शकता तुम्ही छान अशी दाटसर झालेली आहे. तुम्हाला आमटी जर पातळ हवी असेल तर तुम्ही यामध्ये मूगडाळ नाही घातली तरीसुद्धा चालेल. तर बघू शकता इथे माझी आमटी मस्त अशी शेवग्याच्या शेंगाची तयार झालेली आहे. आता गॅस लगेच बंद करणार आहे आणि मस्त ही भातासोबत किंवा चपातीसोबत भाकरीसोबत खाणार आहे. तर इथे आजचा बेत माझा असा होता. तर मंडळी तुम्हाला ही आमटी शेवग्याच्या शेंगाची कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि तुम्हीसुद्धा अशी आमटी जरूर करून पहा, तुमच्या घरच्यांनासुद्धा नक्की आवडेल, मला खात्री आहे. तर मंडळी पुन्हा भेटूया अशाच एका नवीन जबरदस्त रेसिपीमध्ये. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद आणि तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.